लोणावळ्यातील जुना पुणे मुंबई महामार्गावर खंडाळा बोरघाटात बॅटरी हिल आणि अमृतांजन पूल यांच्या दरम्यान विचित्र अपघातात एका मालवाहू ट्रकने पाच वाहनांना धडक दिली असून या धडकेत बापलेकींचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर बारा जण गंभीर आणि किरकोळ स्वरूपात जखमी आहेत. रविवारी मध्यरात्री मुंबई पुणे महामार्गावर खंडाळा घाटातील वाघजाई मंदिर येथे तीव्र उतारावरून उतरत असताना ट्रक चालकाचा ताबा सुटल्याने मालवाहू ट्रकने वाटेत आलेल्या प्रवासी रिक्षा, Innova car, I R B कंपनीसाठी काम करणारा पुलर, इर्टिगा कार आणि टाटा पंच गाडीला धडक दिली. त्यानंतर एका सुरक्षा भिंतीला धडकून हा ट्रक थांबला. या धडकेत इर्टिगा कार आणि इनोव्हा या दोन गाड्यांचे प्रचंड नुकसान झाले असून अपघातात मृत आणि जखमी झालेले सर्वजण या दोन गाड्यांमधील प्रवासी आहेत. ज्या बाप आणि लेकीचा या अपघातात मृत्यू झाला ते दोघे इर्टिगा या गाडीत बसलेले होते. घटनेची खबर मिळताच खंडाळा आणि बोरघाट महामार्ग पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपघातग्रस्त मदतीसाठी या सामाजिक संस्थेचे सदस्य व बॅटरी हिल परिसरातील रहिवाशांच्या मदतीने अपघातग्रस्त गाड्यांमध्ये अडकलेल्या जखमी प्रवाशांना बाहेर काढीत त्यांना तातडीने लोणावळ्यातील संजीवनी हॉस्पिटल व खंडाळा येथील डॉक्टर चंपक हॉस्पिटलमध्ये रवाना केले. क्रेनच्या मदतीने सर्व अपघातग्रस्त वाहने मार्गावरून बाजूला करीत महामार्ग वाहतुकीसाठी खुला केला. या अपघातास कारणीभूत ठरलेला ट्रक चालक फरार झाला असून ट्रकचा ब्रेक फेल झाला होता की चालकाच्या चुकीमुळे ही दुर्दैवी घटना घडली हे नेमकं स्पष्ट झाले नसून या घटनेचा पुढील तपास लोणावळा शहर पोलीस करीत आहेत.